केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी दिली लोकनेते विवेकरावजी कांबळे यांच्या घरी सदिच्छा भेट. केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी आज सांगली जिल्ह्याचा दौरा केला. या दौऱ्यात त्यांनी लोकनेते विवेकरावजी कांबळे आणि आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म विवेक कांबळे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली. यावेळी विवेक कांबळे यांच्या पत्नी रेखा कांबळे यांचीही त्यांनी भेट घेतली. तसेच श्वेतपद्म कांबळे आणि त्यांची सुविद्य पत्नी प्रज्ञा श्वेतपद्म कांबळे यांना विवाहानंतर पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत भेटवस्तू प्रदान केली. यावेळी सामाजिक आणि राजकीय विषयांवर चर्चा करण्यात आली. दौऱ्यात आरपीआयचे सांगली शहर जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपट कांबळे, योगेंद्र कांबळे, अरविंद कांबळे, अविनाश कांबळे, संतोष जाधव, मधुकर कांबळे, विक्रांत वाघमारे, अभिनव कांबळे, संस्कार वाघमारे, अनिरुद्ध कारंडे, रुक्साना मकरानी यांच्यासह आरपीआयच्या अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. महिला कार्यकर्त्यांचाही मोठा सहभाग होता. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या या भेटीमुळे सांगली जिल्ह्यातील आरपीआय कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य संचारल्याचं पाहायला मिळाले.